भीमाशंकरच्या वाटेवर असलेल्या घाटवाटेचा हा पहारेकरी. याची भौगोलिक रचना अशी की शत्रूही याच्या माथ्यावर जायला घाबरेल. या गडावर जाणारी वाट बिकट, पण एकदा का माथ्यावर पोचलो की आजूबाजूचा विस्तीर्ण प्रदेश पाहून हा गड इथेच का बांधला याची प्रचिती देणारा. जय शिवराय. चला तर मग माझ्यासोबत आजच्या या उनाड दिवसाच्या उनाड भटकंतीला, पण माझ्या एका आठवणीतील गडाच्या भ्रमंतीला, जो मी 2008 साली केला होता, जेव्हा या गडावर फार कमी गडप्रेमी जायचे. पाहूया माझ्या अशाच एका आठवणीतील दुर्गाची ही गडभ्रमंती. खांडस भीमाशंकरच्या वाटेवर असलेला हा द्वारपाल गड, किल्ले पदरगड अर्थात Kalavantin चा महाल.
ला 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 ला. Ek Unaad Divas, Ek Unaad Divas.
हा माझ्या आठवणीतला ट्रेक आहे तो सन 2008 सालातला. त्यावेळी या गडावर जास्त गडप्रेमी येत नसत, कारण कठीण प्रकारात मोडणाऱ्या या गडावर जाणे सहज शक्य नाही. माझ्यासोबत आमचे ज्येष्ठ बंधू श्री गजानन दळवी, जे आज हयात नाहीत, त्याचबरोबर महेंद्र म्हात्रे आणि वासुदेव म्हात्रे आले होते. आमचे एक ट्रेकर बंधू बाजीराव म्हात्रे हे गणेश घाटातील गणपती मंदिराजवळ आमची वाट पाहत होते. या गडावर येण्यासाठी कर्जतहून कशेळे मार्गे खांडस हे साधारण 28 किलोमीटर अंतरावर असणारे पायथ्याचे गाव गाठायचे. कशेळेहून हे अंतर साधारण 13 किलोमीटर इतके आहे. खांडस गावातून शिडीघाट, गुगलघाट आणि गणेश घाट या तीन वाटांनी भीमाशंकर गाठता येते. त्यापैकी गणेश घाटाने अर्ध्या तासात घाटातील गणपती मंदिरापाशी पोहोचता येते आणि तेथून पुढे चढून सपाटीवर आलो की पाण्याच्या विहिरीपाशी यायचे. या पाण्याच्या विहिरीपासूनच पुढे गडावर जाण्याचा मार्ग आहे. सुरुवातीला घनदाट जंगलातून गणपती घाटमार्गे आमचा प्रवास सुरू होता. वाटेवरील पक्षी तसेच फुलांचे निरीक्षण करत आम्ही गणपती घाटाच्या मध्यावर असलेल्या गणपती मंदिराकडे जात होतो. साधारण 45 मिनिटाच्या चढाईनंतर आम्ही गणपती घाटातील गणपती मंदिरापाशी पोहोचलो. इथे आमचे मित्र बाजीराव आमची वाट पाहत बसले होते.
गणपती घाटातील हे गणपतीचे सुरेख मंदिर. या घाटवाटेवरून येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूला थोडी विश्रांती मिळावी व देवाच्या सान्निध्यात जंगलाची भीती कमी व्हावी म्हणून बांधलेलं पुरातन असं हे कौलारू मंदिर. आज गावकऱ्यांनी एकत्र येऊन येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूकडून ऐच्छिक वर्गणी गोळा करून याचा जीर्णोद्धार केला आहे. मंदिरात असलेली गणपतीची सुरेख मूर्ती आणि आजूबाजूचे शांत वातावरण मनाचा थकवा दूर सारून पुढे जायला स्फूर्ती देते. थोडीशी विश्रांती घेऊन आपला पुढचा प्रवास सुरू करायचा. मंदिरावरून पुढे चढ चढून आलो की आपण सपाटीवर येतो. येथून भीमाशंकरला जाणारी वाट व शिडीघाट पाहायचा. पुढे चालत आपण घाटातील विहिरीजवळ पोचतो. या विहिरीजवळूनच गडावर जाण्याचा मार्ग आहे. या विहिरीला जानेवारी फेब्रुवारीपर्यंत पाणी असते. याच ठिकाणी पाण्याच्या बाटल्या भरून घ्यायचे, कारण गडावर पाणी नाही. पाण्याचा स्तोत्र पाहिला की आमचा पहिला कार्यक्रम असतो तो चहा बनवण्याचा. आत्ताही महेंद्रने चहा बनवला. चहाचा मनसोक्त आस्वाद घेऊन आम्ही गडाकडे निघालो. याच विहिरीच्या जवळून एक वाट जंगलात शिरते. आता या वाटेवर व्यवस्थित मार्किंग केले आहे, त्यामुळे गडावर जाणारी ही वाट चुकण्याची संभावना नाही. पण आम्ही ज्यावेळी हा गड सर केला त्यावेळी गडावर जाणारी वाट अस्तित्वात नव्हती. मग वाटेचा अंदाज घेऊन आम्ही चढ चढायला सुरुवात केली आणि जसे पुढे आलो तसा एक रॉकपॅच लागला. हा रॉकपॅच चढून जाताच आम्हाला वाट चुकल्याची जाणीव झाली आणि आम्ही परत मागे फिरलो. आता आमच्या पुढे गडावर जाणारी वाट शोधण्याचं चॅलेंज होतं. पदरगड व त्याच्या बाजूला असलेला डोंगर याच्यामध्ये असलेली खिंड हे आमचे ध्येय होते. मागे येऊन या खिंडीचा अंदाज घेऊन चढायला सुरुवात केली आणि साधारण अर्ध्या तासांनी आम्ही खिंडीपाशी पोचलो. इथूनच आता गडावर जाण्याचा खरा थरार सुरू होणार होता. या वाटेने लागणारा खडा चढ चढून आपण अर्ध्या तासात कातळाच्या एका चिंचोळ्या बोळापाशी येतो. 4 फूट लांब, 2 फूट रुंद आणि 10 फूट उंच असलेल्या या बोळाची दुसरी बाजू बंद आहे. तसेच वरून पडलेल्या दगडांमुळे त्याचे छतही बंद झालेले आहे. या ठिकाणी एका वेळेस फक्त 2 माणसेच उभे राहू शकतात. चिमणी क्लाइम्बिंग तंत्राचा वापर करून हे अंतर चढून जावे लागते. चिमणी क्लाइम्ब हे पदरगडाचे खास आकर्षण. चिमणी म्हणजे 2 कातळ भिंतींमधील अत्यंत अरुंद अशी भेग किंवा घळ. इथे जेमतेम एक माणूस एका वेळी जाऊ शकतो. पाय व पाठ एकाच वेळी भिंतीवरून वर चढणे हे चिमणी क्लाइम्बिंगचे तंत्र.
महेंद्राने वर जाऊन दोर खाली सोडला आणि मग आमच्या सॅक वर पाठवून या दोराचा आधार घेऊन आम्ही वर आलो. थोडे वर चढून आलो की उजवीकडे कलावंतिणीच्या सुळक्याखाली एक कोरीव गुहा आपल्याला पाहायला मिळते. साधारण 15 फूट लांब, 5 फूट उंच आणि 5 फूट रुंद असलेली ही गुहा. येथे बसून पहारेकरी त्या काळी घाटावर तसेच गडावर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे लक्ष ठेवत असतील. या गुहेजवळ आपल्याला वर जाणारा पायरी मार्ग दिसतो, पण हा पायरी मार्ग आता तुटलेला आहे. या पायरी मार्गाच्या बाजूला असलेल्या एका सुकलेल्या झाडाचा आधार घेऊन आम्ही वर आलो. हा पायरी मार्ग चढून वर आलो की आपल्याला गडाच्या माथ्यावर घेऊन जाणाऱ्या दगडात कोरलेल्या पायऱ्या दिसतात. या पायऱ्या चढून आपण गडाच्या माथ्यावर पोहोचतो.
या गडाचा माथा तसा अरुंद आहे, त्यामुळे गडावर जास्त वास्तूंचे अवशेष नजरेस पडत नाहीत. गडमाथा दोन भागात विभागलेला आहे. पहिल्या भागात छोटे पठार असून त्यावर कातळात कोरलेली तीन पाण्याची टाकी आहेत. त्यातील एक टाके हे आकाराने मोठे आहे. या टाक्याच्या बाजूला एका वाड्याचे अवशेष व घरांची ज्योती पाहायला मिळतात. तसेच एका मंदिराचे अवशेषही पाहायला मिळतात. पदरगड कोणी व केव्हा बांधला याची माहिती उपलब्ध नाही. कर्जत खांडस मार्गे भीमाशंकरला जाणाऱ्या पुरातन गणेश घाटावर नजर ठेवण्यासाठी पदरगड व तुंगी या किल्ल्यांची निर्मिती करण्यात आली होती. या किल्ल्याचा जो उल्लेख आढळतो ते औरंगजेबाने जेव्हा पेठचा किल्ला घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा आजूबाजूचे किल्लेही घेतले. त्यावेळी पदरगड व तुंगी हे किल्ले घेऊन त्याने टेहळणीसाठी पुन्हा बांधून घेतले. गडमाथ्याचा दुसरा भाग हा पहिल्या भागाशी चिंचोळ्या भागाने जोडलेला आहे. गडमाथ्याच्या दुसऱ्या भागात एकमेकांपासून अलग असलेले दोन कातळाचे सुळके आहेत. त्यांना Kalavantinचा महाल या नावाने ओळखले जाते. या सुळक्याला उजव्या बाजूस ठेवून दोन सुळक्यांमधील जागेतून आपण दुसऱ्या सुळक्यापाशी पोचतो. पदरगडावरून पूर्वेला भीमाशंकरची डोंगररांग आडवी पसरलेली दिसते. त्याच्या उत्तर टोकाला सिद्धेश्वराचा डोंगर दिसतो, तर दक्षिणेला पेठचा किल्ला व पश्चिमेला तुंगी किल्ल्याचे टोक दिसते. या दुसऱ्या सुळक्याला डावीकडे ठेवत चिंचोळ्या मार्गावरून आपण कातळात खोदलेल्या प्रशस्त गुहेकडे पोचतो. या गुहेत 10 ते 12 माणसांची राहण्याची सोय होऊ शकते, तसेच 30 माणसे बसू शकतात. दोन वेगवेगळ्या आकारांचे शिखर हे या ट्रेकचे वैशिष्ट्य आहे. माथ्यावर कातळात कोरलेल्या गुहा या शिवपूर्वकालीन आहेत, बहुधा यादव राजवटीकालीन असाव्यात. 3 पाण्याची टाकी व एक उद्ध्वस्त चौथरा वगळता पदरगडावर किल्ल्याची कसलीच निशाणी नाही. सरळसोट कडे असल्यामुळे या गडाला तटबंदीची गरज भासली नसावी. गुहेत थोडा वेळ आम्ही विश्रांती घेतली, सोबत आणलेली भाकरी खाल्ली. आता आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. चिमणी क्लाइम्बिंग तंत्राने खाली उतरताना आमच्या बाजीरावची आता अशी गत झाली.
ये.
समजा माझ्या डोक्याला लागला मग. मेल.
हा पकडला की नाही, चिंता नको.
हे हिच्या पदरीच्या धर दोरी.
पकडू तिकडे. हा जा, पकडली घे.
मी आता डायरेक्ट निघणार ना.
हम्म.
हा तू बरोबर माझ्या हा पाय इकडेच ठेव.
थांब रे असू. ए सोडू वरू का?
हा घे घे.
नाही, हा नाही घे, तू काळजी नको करू.
दोघांना पण.
हा त्या इथे मांडीवरती होता.